जुई आणि अर्जुन दोघेही एकाच ऑफिसमध्ये काम करणारे. जुई शांत, मन लावून काम करणारी आणि अर्जुन उत्साही, सगळ्यांना मदत करणारा. दोघांमध्ये मैत्री होती, पण त्या मैत्रीच्या पलीकडे काहीतरी दडलं होतं. जुईला अर्जुन आवडायचा, पण ती कधीच त्याला बोलू शकली नाही. तिला वाटायचं, तो खूप लोकप्रिय आहे, त्याला माझ्यासारखी साधी मुलगी कशी आवडेल? अर्जुनलाही जुई आवडायची, पण तिच्या शांत स्वभावामुळे त्याला वाटायचं, ती फक्त मैत्रीच ठेवू इच्छिते. एक दिवस ऑफिसमध्ये एका प्रोजेक्टमुळे खूप ताण आला. जुई आणि अर्जुन दोघांनाही रात्रभर काम करावं लागलं. पहाटे काम संपल्यावर दोघेही थकून एका शांत कोपऱ्यात बसले. जुईने खिडकीतून बाहेर पाहिलं. पहाटेचं आकाश रंगांनी भरलेलं होतं. ती म्हणाली, "किती सुंदर आहे ना हे?" अर्जुनने तिच्याकडे पाहिलं. "तुझ्याच डोळ्यांसारखं," तो म्हणाला. जुईला आश्चर्य वाटलं. तिला वाटलं, त्याने असं कसं बोललं? ती गप्प बसली. अर्जुनने तिचे हात हातात घेतले. "जुई, मला तू खूप आवडतेस, पण मी कधीच तुला सांगू शकलो नाही." जुईच्या डोळ्यात पाणी आलं. तिला वाटलं, माझं स्वप्न खरं झालं. ती म्हणाली, "मलाही तू खूप आवडतोस, अर्जुन." दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. त्यांना जाणवलं, प्रेम कधीकधी खूप जवळ असतं, पण आपण ते ओळखू शकत नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये दोघांनी एकत्र काम केलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. त्यांच्या सहकाऱ्यांनाही त्यांच्यातलं प्रेम जाणवलं. पण त्यांच्या प्रेमाला एक अडथळा होता. जुईच्या वडिलांना अर्जुन आवडत नव्हता. त्यांना वाटायचं, जुईने एका मोठ्या कुटुंबात लग्न करावं. जुईने वडिलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. जुईला खूप दुःख झालं. तिला वाटलं, मी काय करू? अर्जुनने तिला सांगितलं, आपण एकत्र लढू. आपण आपल्या प्रेमाला जिंकून दाखवू. दोघांनी मिळून जुईच्या वडिलांना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांना सांगितलं, प्रेम म्हणजे दोन मनांचं मिलन. आम्ही एकमेकांना खूप प्रेम करतो. आम्हाला आशीर्वाद द्या. जुईच्या वडिलांना दोघांचं प्रेम आणि आत्मविश्वास पाहून मन बदललं. त्यांनी दोघांना आशीर्वाद दिले. जुई आणि अर्जुनचं लग्न झालं. त्यांच्या आयुष्यात प्रेम आणि आनंद भरून राहिला. त्यांना कळालं, खरं प्रेम अडचणींवर मात करण्यात असतं.
कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.